आज आमचा बंधारा दाखवा नाही तुम्हाला, देवठाणचा बंधारा आहे तिकडे आहे. आम्ही चालू आज. देखा आमचा बंधारा. हे इकडून अमृत ऐकूनच्या बाजूने आज बंधारा आहे. आता ते तिकडे जायचं आहे मला ते अंगून, ते तिकडे सांड आहे देखा, तिकडे चालू आता आम्ही आलो बरार इथं बंधारा खाली तशी. इकडून खालून रस्ता आहे. आणि आमचा ड्रायव्हर आलाय पण कसा भारी तो काय माल आहे आता. देखा गेट देखा मित्र, अढळा धरण आमचा. त्यांना केवढा मोठा आहे, तिकडे वरचा पक्का मोठा आहे. याच्यावर रस्ता मस्त मस्त डायरेक्ट नैसर्गिक वातावरण. आमचा बंधारा आहे खतरनाक. तुम्ही देखा या देवठाणलं. खाली कधी देखा सांड निघले, दोन दिवस झाले आले ना येवला सांड निघली त्या दिवशी आलो आज. हेरा इकडून खाली माणसात हे इकडे आणि खालून या मित्रा देखायला असा निसर्ग यारा खाली भारी.